महाविकास आघाडीचा प्रचार दौरा सध्या सुरू आहे आणि आपल्या समवेत माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे तसेच माननीय विनोद तांबे व दत्ताभाऊ गोरडे या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊ, कसा मिळतोय प्रतिसाद?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. लोकांच्या लक्षात आलं हे जुमलेबाज गव्हर्नमेंट गेल्याशिवाय इथला आपला हा देश सुरक्षित राहणार नाही. त्याच्यामुळं लोकांचा आणि तरुण कंपनीचा अतिशय उत्स्फूर्तपणे यावेळेस कल्याण काळे साहेब आमच्या मतदारसंघात, आमच्या पैठण मतदारसंघात ते कमीत कमी एक लाखाची लीड राहणार.
भारतीय जनता पार्टीकडे म्हणलं जातंय की अबकी बार चारसो पार, नेमकं काय असेल चित्र?
त्यांना ही राज्यघटना बदलायची, त्यांना संविधान बदलायचं, त्यांना इथं हुकुमशाही आणायची, म्हणून त्यांना अबकी बार चारशे खासदार लागत. त्यांनी त्यांनी असं म्हणावं आम्ही हे काम केलं म्हणून तुम्ही आम्हाला मतदान करा, असं म्हणते की ते जसं की त्यांच्या बापाची चारशे द्या म्हणून. अरे बाबा त्यांना म्हणावं आम्ही हे काम केलं म्हणून आम्हाला मतदान करा आणि आम्ही हे करणार आहे. काय करणार आहे असं एखादं काम सांगावं, आम्ही हे करणार आहे म्हणून आम्हाला मतदान द्या. नुसतं आपकी बार चारशे बार बा मी मी आज मी आलो बा आम्ही असं असं करणार आहे आणि आम्ही असं असं केलेलं आहे म्हणून हे आमच्या जनता जनार्दन आम्हाला मतदान करा.
बाकी मित्र पक्षांचा पाठिंबा कसा मिळतोय दत्ताभाऊ?
मित्रपक्षांचा महाविकास आघाडी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, बाळासाहेबजी थोरात साहेब, नानाजी पटोले साहेब यांच्या माध्यमातून जे महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं होतं, या सरकारने शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंतची कर्जमाफी दिली होती. कोरोनाच्या काळामध्ये अत्यंत भरीव काम या महाविकास आघाडी सरकारने केलं होतं आणि भारतीय जनता पार्टीचं जे हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेली आहे, ही वाटचाल कुठंतरी रोखायची यासाठी या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी झालेली आहे. आणि महाविकास आघाडीचे आम्ही सर्व पदाधिकारी कल्याणजी काळेसाहेब यांच्या स्व रूपाने या ठिकाणी एक चांगला सुसंस्कृत उमेदवार महाविकास आघाडीने दिलेला आहे.
प्रचार
काळेसाहेबांचं पराभव दोन हजार नऊला अवघ्या सहा हजारांनी झाला होता. त्यावेळेस शिवसेना पक्ष हा भारतीय जनता पार्टीसोबत होता आणि शिवसेना पक्षाच्या बळावरच या पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये रावसाहेब पाटील दानवे हे तीनदा खासदार आहे. आता शिवसेना पक्ष उद्धवजी ठाकरे साहेब यांची दगदगती मशाल कल्याणजी काळेसाहेबासोबत आहे. कल्याणजी काळेसाहेब यांचा दोन लाखाच्या मताधिक्याने या ठिकाणी विजय झाल्याशिवाय राहणार.
किती गावामध्ये प्रचार दौरा सध्या झालेला आहे भाऊ?
आतापर्यंत जवळजवळ पंचेचाळीस टक्के गाव टू गाव प्रचार झाला. तसेच सात गटाच्या सभा स्वतः उमेदवार कल्याण काळे साहेबांनी घेतल्या. परवाच आपल्या सभा झाल्या. बिडकीन असेल, सांगतपुरी असेल, दावरवाडी, विहामांडवा, आडोळ आणि त्याच्या अगोदरसुद्धा गटनिहाय महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या. आणि आता हा जो शेवटचा राऊंड आहे, पैठण तालुक्यातील महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते प्रत्येक गावामध्ये जाऊन मतदारांना भेटण्याचा दौरा सध्या चालू आहे. अजून चार दिवसाचा दौरा बाकी आहे. आपल्याकडे बराच वेळ आहे. अकरा तारखेपर्यंत आपल्याला प्रचार करता येतो. चार दिवसाच्या दौऱ्यामध्ये जवळजवळ आम्ही तालुक्याच्या नव्वद टक्के गावात पोहोचतो.
सर्वांचा पाठिंबा मिळताना दिसतोय का?
हो, सर्वांचा सर्वांचा. ज्या पद्धतीनं भाजपचे केंद्रीय मंत्री दानवे साहेब आपल्या तालुक्यातून पंधरा वर्षे निवडून गेले, ते कधी या तालुक्यात जनतेला मतदानाला मागायला सुद्धा मतदान आले नाही. निवडून आल्यावर तुमचं <clears throat> शाबासकी द्यायला आले नाही, शाबासकी द्यायला आले नाही. त्यांचा एक निधी केंद्राचा किंवा स्वतःचा निधी कोणत्याच गावाला ह्या तालुक्याच्या माहीत नाही, त्यांना ह्या तालुक्याचे गावं माहीत नाही. हिंदुत्व, राम मंदिर, जात धर्माचे भांडणं दाखवून इतक्या दिवस त्यांची पोळी भाजली. आणि ज्या पद्धतीनं शेतकरी असेल, शेतमजूर असेल, नवीन बेरोजगार असतील, ह्या सर्व मंडळी आता ह्या मोदी शासनाच्या विरोधात गेलेली आहे आणि निश्चित यावेळेस मोदींचा पराभव अटळ आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत विनोद भाऊ तांबे, त्याचबरोबर माजी आमदार संजयभाऊ वाघचौरे तसेच दत्ता गोरडे हे आपल्या समवेत होते. जनहित मराठीसाठी विकास मी के बी शेख. धन्यवाद.